मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी पुरणपोळी झालीच पाहिजे. बघा, आपण बनवलेली पुरणपोळी खूप टम्म फुगली आहे, त्याचबरोबर ती तेवढीच मऊसूत झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या टिप्स वापरलेल्या आहेत जेणेकरून आपली पुरणपोळी ही मऊ लुसलुशीत होईल. त्यासाठी इथे आपण 1 वाटी हरभरा डाळ घेतली आहे आणि 1 वाटी खिसलेला गूळ घेतला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घेतली. हे प्रमाण नेहमी लक्षात ठेवायचं, जेवढी डाळ घ्याल तेवढाच गूळ घ्यायचा आहे, याने ती पुरणपोळी हवी तेवढीच गोड होते. त्यानंतर घेतलेली हरभरा डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची. यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं आणि त्यानंतर घेतलेली सर्व हळद यामध्ये टाकून घ्यायची आणि हा डबा कुकरमध्ये ठेवून याला 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. ही डाळ शिजवत असताना कुकरच्या बेसला देखील पाणी घालायचं. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना देखील आपण खूप साऱ्या टिप्स वापरलेल्या आहेत. पुरणपोळी मऊसूत होण्यासाठी आपली पहिली टिप म्हणजे गव्हाचं पीठ हे नेहमी चाळून घ्यायचं. इथे आपण सोजीच्या चाळणीने 1.5 वाटी पीठ चाळून घेतलंय. गव्हाच्या पिठामध्ये कोंडा असतो, त्याने आपली पुरणपोळी ही कडक होते. त्यामुळे कधीही पुरणपोळी बनवत असताना ते पीठ चाळून घ्यायचं. पीठ चाळून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे आपण अर्धा चमचा मीठ यामध्ये घालतोय. त्याचबरोबर 2 चमचे तेल घालायचं. तेल घातल्याने ते पीठ मऊसूत होतं आणि आपली पुरणपोळी बनवल्यानंतर ती तेवढीच मऊसूत होते आणि खूप वेळासाठी ठेवल्यानंतर देखील ती तेवढीच मऊसूत राहते. तेल घातल्यानंतर हातावरती असं चांगलं चोळून घ्यायचं. या पिठाचा मुटका होईल इथपर्यंत हे पीठ चोळून घ्यायचं. इथे आपण थंड तेलच वापरलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. सुरुवातीला सर्व कोरड्या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने मुठीच्या साहाय्याने या पिठाला मळून घ्यायचं. ही आपली तिसरी टीप आहे. एक म्हणजे आपण पीठ चाळून घेतलं, दुसरी म्हणजे आपण तेल लावलं आणि त्यानंतर तेला पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. याने काय होतं, पिठामध्ये असणारी हवा असते ती निघून जाते आणि आपलं पीठ चांगलं मऊसूत असं मळलं जातं. त्यानंतर या गोळ्याला तेल लावून घ्यायचं आणि मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊयात. इथे आपली डाळ देखील छान शिजली आहे. आता आपण यातील एक्स्ट्राचा कट काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण एक चाळणी घेतली आणि त्याखाली एक बाउल ठेवला. या चाळणीवरती सर्व शिजलेली डाळ टाकून घ्यायची, जेणेकरून यातील एक्स्ट्राचा कट हा खाली निथळून जाईल आणि आपल्याला पुरण बनवण्यासाठी शिजलेली डाळ वरती येईल. डाळ कढईमध्ये घातल्यानंतर खिसलेला सर्व गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आणि चमच्याने गूळ विरघळेपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं. गूळ विरघळल्यानंतर अशा पद्धतीचं पुरण पातळ दिसतं. अशा पद्धतीचं पुरण झाल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा सुंठ विलायचीची पूड घालायची आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पुरण कोरडं होईपर्यंत आपण एकसारखं हलवून परतून घ्यायचंय. आपलं पुरण परतलं की नाही त्यासाठी आपण एक खास ट्रिक बघतोय. पुरण परतलं की नाही ते ओळखण्यासाठी सर्व पुरण एका जागेवरती जमा करायचा आणि यामध्ये हा चमचा उभा करून पाहायचा. आपला चमचा जर पडला नाही यावरून समजायचं की आपलं पुरण परतून झालंय.
या इथे आपलं पुरण छान असं परतून झालंय. आता आपण हे पुरण वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे पुरण वाटण्याची एक चाळणी घेतली आणि त्याखाली एक बाउल ठेवलाय. हे सर्व पुरण चाळणीवरती टाकून झाल्यानंतर फुलपात्र घ्यायचं आणि याने हे पुरण वाटून घ्यायचं. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्याचा वापर करू शकता किंवा पुरण यंत्राचा वापर करू शकता किंवा पाटा वरवंटाचा देखील वापर करू शकता. पण मला इथे पुरणाची चाळणी सोयीची होती म्हणून मी इथे सर्व पुरण पुरणाच्या चाळणीनेच वाटून घेतलंय. पुरण वाटून झाल्यानंतर याचा अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा, जेणेकरून सर्व पुरण हे एकजीव होईल आणि आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी हे खूप छान असं पुरण तयार होईल. आपलं पुरण तयार झालंय, त्याचबरोबर आपलं पीठ देखील खूप छान असं मऊसूत झालंय. आपण हे पीठ परत एकदा चांगलं मळून घेऊयात आणि त्यानंतर या पिठाचा एक छोटासा गोळा काढून घेऊयात आणि हातावरती थोडासा मळून घेऊयात. त्यानंतर हा बनवलेला गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने याची गोल अशी पारी करून घेऊयात. हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं म्हणजे आपलं ओलं पीठ हे हाताला चिकटत नाही. आपण घेतलेल्या पिठाच्या दुप्पट पुरण आपल्याला यामध्ये भरायचं आहे. यामुळेच आपली पुरणपोळी खूप छान अशी टम्म फुगते. त्याचबरोबर जेव्हा आपण पुरणपोळी खातो तेव्हा त्यामध्ये खूप छान असं पुरण देखील निघतं. त्यानंतर या गोळ्याच्या सर्व कडा आतमध्ये दाबून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने त्याला लाटण्यासाठी घ्यायचं आहे. हा गोळा लाटण्या अगोदर तो कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि सुरुवातीला हलक्या हाताने यावरती लाटून घ्यायचं. एकदा पुरणपोळी थोडीशी मोठी झाल्यानंतर तुम्ही फास्ट देखील लाटण्याने याला लाटून घेऊ शकता. बघा, आपण पुरणपोळी हे खूप फास्ट अशी लाटून घेतलेली आहे आणि आपले पुरण कुठेही बाहेर निघत नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला वाटेल की पुरण बाहेर येत आहे तिथं थोडंसं कोरडं पीठ घालायचं. याने काय होतं, तेवढी जागा ही दबली जाते आणि आपली पुरणपोळी कुठेही फाटत नाही. इथे आपली पुरणपोळी बनवून झाली आहे. आपण तवा देखील गरम करून घेतलाय. आता आपण पुरणपोळी तव्यावरती भाजून घेऊयात. पुरणपोळी तव्यावरती घातल्यानंतर त्यावरती थोडेसे बबल्स यायला लागले की आपण पुरणपोळी उलटून घ्यायची. जोपर्यंत पुरणपोळी भाजत नाही तोपर्यंत यावरती तेल नाही लावायचं. आपली पुरणपोळी थोडीशी टम्म फुगायला लागली आहे. आता आपण तिला परत एकदा पलटी करून घेऊयात आणि इथे खालची बाजू थोडीशी भाजली. आता आपण यावरती तेल लावून घेऊयात. तेल लावून झाल्यानंतर आपण परत एकदा पुरणपोळी पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने देखील तेल लावून घ्यायचं. बघा, आपण खूप सहज अशी पुरणपोळी लाटली होती आणि आपली पुरणपोळी काठोकाठ फुगली आहे. त्याचबरोबर तेवढीच ती मऊसूत झाली. येणाऱ्या होळीसाठी तुम्ही अशा पद्धतीच्या टिप्स वापरून पुरणपोळी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते आमच्याबरोबर शेअर करा.